मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी साकोरेमळा शाळेतील वृक्षारोपणाची. आंबेगाव तालुक्यातील साकोरेमळा शिंगवे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व साकोरेमळ्यातील तरुण मित्रमंडळाच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. साकोरेमळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दुतर्फा विद्यार्थ्यांनी विविध प्रकारची झाडे लावली. या प्रसंगी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक नितीन वाव्हळ, आबाजी वाव्हळ, नाथा वाव्हळ, गुलाब वाव्हळ, ओंकार वाव्हळ, वैभव वाव्हळ, संतोष वाव्हळ, रामदास वाव्हळ, मधुकर वाव्हळ, नितेश वाव्हळ, दिगंबर वाव्हळ, साकोरेमळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक बाबाजी गाढवे, शिक्षक नितीन शेजवळ, राहुल गाडीलकर, सुभाष वाव्हळ, अक्षय वाव्हळ, पप्पू बाळसराफ, संदीप वाव्हळ, मयूर वाव्हळ, शरद वाव्हळ आदी मान्यवर व विद्यार्थी उपस्थित होते.
झाडांचं लावण्याचा मागचा एकच हेतू आहे का झाडं लावली तर आपल्याला भविष्यात त्याच्यापासून फायदा देखील आहे. पण लावताना नुसतंच लावायची म्हणून लावली नाही पाहिजे, जेणेकरून का त्याचं पुढं आपल्याला टिकावता पण आली पाहिजे. हे लावण्याचा एक हेतू म्हणजे मनामध्ये धरला तर चांगलं होईल सर्वांनीच लावायच्या दृष्टीने.
शिंगवे ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये साकोरे मळा येथे हा पर्यावरण समतोल राखण्याचं काम आमच्या तरुण सामाजिक कार्यकर्त्यांनी जे चालवलं आणि वृक्ष लावा वृक्ष जगवा ही जी संकल्पना ह्या तरुणांच्या ह्याच्यातून पुढे आली, त्याबद्दल ह्या कार्यक्रमासाठी आमचा ग्रामस्थांचा आणि जिल्हा परिषद शाळा साकोरे मळा यांनीही चांगल्या प्रकारचा सहभाग घेऊन आम्हाला सहकार्य केलं आणि हे प्रदूषण मुक्त करणे आणि तापमानाचा जे वाढ झालेली आहे याचा पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आमच्या ह्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी जो हा प्रकल्प उपक्रम हाती घेतला त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, कार्यकर्त्यांच्या वतीनं सर्व कार्यकर्त्यांचं, तरुणांचं ऋण व्यक्त करतो. आणि
आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकोरेमळा आणि साकोरेमळा ग्रामस्थ व तरुण वर्ग यांच्या वतीने या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आज खरं पाहिलं तर अतिशय आनंदाचा दिवस म्हणावा लागेल, कारण आमच्या मळ्यातील एक युवा आमचा सहकारी सगळ्यांचा की ज्यांनी संकल्पना या ठिकाणी मांडली, कुमार ओमकार कैलास वाघवळ यांनी एक साधारणतः 15 ते 20 दिवसापूर्वी अशी संकल्पना मांडली की आपण आपल्या रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही बाजूनी त्या ठिकाणी झाडं लावू आणि त्या पद्धतीने आम्ही सर्व तरुण मंडळी एकत्र येऊन या ठिकाणी मनावर घेतलं की आपण आता त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं पाहिजे. मग जिल्हा परिषद प्राथमिक शाळा की जी नेहमी आजपर्यंत जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात अगदी राज्यामध्ये अग्रेसर असते, शैक्षणिकदृष्ट्या तिचा एक स्तर उंचावलेला आहे, अशा पद्धतीची आमची जी साकोरेमळा शाळा आहे त्या साकोरेमळा शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय बाबाजी गुरुजी असतील, नितीन शेजवळ सर असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी असतील, यांच्यापर्यंत आम्ही संकल्पना नेली आणि त्यांनी देखील याला दुजोरा दिला आणि आज त्याचं मूर्तिमंत रूप म्हणजे आज आम्ही या ठिकाणी प्लांटेशन करत आहोत. आज या ठिकाणी आपण वन विभागाकडून साधारणतः 275 झाडं या ठिकाणी आणलेली आहेत आणि ती 275 झाडं आपण या ठिकाणी आज सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये, विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण लावत आहोत. आज तसं पाहिलं तर जागतिक तापमान आपण पाहतो नेहमी वाढत वाढत चाललेलं आहे, परंतु त्यावर एकच पर्याय आहे, झाडे जगवा, झाडे लावा. झाडे लावल्याशिवाय या ठिकाणी येथून पुढं पर्याय राहणार नाही. म्हणून ही संकल्पना हाती घेऊन सर्व आमच्या साकोरेमळ्यातील युवक वर्गाने, तरुणांनी, त्याचप्रमाणे ग्रामस्थांनी या ठिकाणी ठरवलं आणि आम्ही आज या ठिकाणी प्लांटेशन झाडं लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सर्व लहान मुलांच्या हस्ते आणि सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न करत आहोत.
कोणत्या कोणत्या प्रकारची झाडे लावली?
आता यामध्ये चिंच आहे, त्याच्यानंतर आवळा आहे, फणस आहे, त्याच्यानंतर अजून पिंपळ आहे, आंबा आहे, वड आहे, अशा पद्धतीची विविध प्रकारची झाडं त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी लावत आहोत.
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकोरेमळा शिंगवे या शाळेत शिकणारे सर्व विद्यार्थी, त्याचप्रमाणे साकोरेमळा या मळ्यामध्ये जे सर्व काही तरुण मित्रमंडळ आहे यांच्या संयुक्त विद्यमानं या परिसरामध्ये आज वृक्षारोपण करण्यात येत आहे. पर्यावरणाविषयी मुलांमध्ये जाणीव जागृती व्हावी आणि येणारे जे भविष्यातलं पर्यावरणाचा जे धोका आहे तो विद्यार्थ्यांना समजावा या उद्देशानं या ठिकाणचे जेवढे तरुण मित्र आहेत या सर्वांनी आमच्या विद्यार्थ्यांना या उपक्रमामध्ये सहभागी करून घेतलं आणि या विद्यार्थ्यांच्या मदतीनं त्यांच्या हस्ते या ठिकाणी हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याबद्दल या सर्व तरुण मित्रांना शाळेच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो आणि असेच नवनवीन उपक्रम भविष्यात देखील आपण राबवावेत अशी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.